सतराशे सत्तेचाळीसच्या दरम्यान मल्हारराव होळकर यांनी निर्माण केलेला इंदोर या ठिकाणचा राजवाडा पॅलेस ही अतिशय महत्त्वाची विरासत आहे. मल्हारराव होळकरांनंतर त्याला निर्माण करण्याचं काम अहिल्याबाई होळकर यांनी केलं आणि हाच राजवाडा पॅलेस इंदोर राजधानी म्हणून त्या काळात घोषित करून तिथून राज्यकारभार आणि लोककल्याणकारी धोरण चालवण्याचं महान कार्य अहिल्याबाई होळकर यांनी केलं. त्या अनुषंगाने ऑल इंडिया पॅन्थर सेनेने मध्य प्रदेश राज्य सरकारला, मुख्यमंत्र्याला ईमेलद्वारे पत्र पाठवून अहिल्याबाई होळकर यांचा भव्य पुतळा आणि राजवाडा पॅलेस हे राष्ट्रीय स्मारक झालं पाहिजे अशी मागणी केलेली आहे. राजवाडा पॅलेस राष्ट्रीय स्मारक व्हावं यासाठी व्यापक लढा येणाऱ्या काळात ऑल इंडिया पॅन्थर सेना दिल्याशिवाय राहणार नाही. या राजवाडा पॅलेसला याआधी दोन वेळा आग लागली, त्याच्यात बराचसा राजवाडा उद्ध्वस्त झालेला आहे. त्याच्यामुळे केंद्र आणि राज्य सरकार हे या राजवाड्याला संरक्षित करण्यासाठी, त्याचं संवर्धन करण्यासाठी कसलंही गंभीर धोरण आखत नाही. त्यामुळे हे राष्ट्रीय स्मारक झालं पाहिजे आणि त्याच ठिकाणी अहिल्याबाई होळकरांचा भव्य पुतळासुद्धा निर्माण झाला पाहिजे, जेणेकरून येणाऱ्या पिढीला हे स्मारक एक प्रेरक दिशा देणारं स्मारक असेल अशी आमची भूमिका आहे.